रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या 30 मार्च पासून ते 6 एप्रिलपर्यंत चैत्र नवरात्र आहे आणि आपल्या हिंदू पंचांगानुसार आपल्या नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होत आहे. अतिशय पवित्र पुण्यपावन हा काळ आहे. 4 नवरात्र असतात पूर्ण वर्षभरामध्ये, त्यामध्ये चैत्र नवरात्र हे प्रथम नवरात्र आहे आणि यामध्ये आपल्याला कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा करायच्या आहेत. आता प्रत्येक जण सेवा करतं असं नाही, तर या चैत्र महिन्यामध्ये सर्वच जण घटस्थापना करत नाहीत. काही घरामध्ये घटस्थापना होते तर काहींकडे होत नाही. ज्यांच्याकडे घटस्थापना होते ते सर्व नियमांचे पालन करतात, उपवास वगैरे धरतात. पण हे सर्वांनाच शक्य होत नसले तरी सुद्धा आपण शुद्ध अंतकरणाने देवी मातेची सेवा या दिवसामध्ये करायची आहे. जमेल तशी सेवा आपल्याला द्यायची आहे, म्हणजेच कुलदेवतेची आपल्यावर कृपा होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाही त्यांनी दररोज 9 दिवसापर्यंत नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालेल. हेही ज्यांना शक्य होणार नसेल त्यांनी दुर्गा सप्तशती ग्रंथातील जे अनेक स्तोत्रे आहेत त्यांचं पठण केलं तरीही चालेल. किंवा सर्वात महत्त्वाची सेवा या नवरात्रीमध्ये आपल्याला सिद्ध कुंजिका नावाचं जे स्तोत्र आहे देवी मातेचं ते आपल्याला 11 वेळेस पठण करायचं आहे. 9 दिवसापर्यंत प्रत्येक दिवशी 11-11 हे पाठ आपल्याला करायचे आहेत. यामुळे काय होईल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचं पुण्य आपल्या पदरात पडेल. तसेच जे महालक्ष्मी अष्टक आहे ते सुद्धा आपल्याला 11 वेळेस म्हणायचे आहे. ही सुद्धा अगदी प्रभावी सेवा आहे. त्यानंतर याच दिवसामध्ये देवी मातेच्या टाकावर किंवा फोटोवर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. पहिल्यांदा जे आपण कुंकू वापरणार आहोत तेच तेच परत पुन्हा पुन्हा आपल्याला हे कुंकुमार्चन करण्यासाठी तेच कुंकू वापरायचं आहे, दुसरं कुंकू घेण्याची गरज नाही. आणि टाकावर किंवा फोटोवर केलेलं जे कुंकू आहे तेच महिलांनी आपल्याला रोजच्या रोज आपल्या भाळी म्हणजे कपाळी लावायचे आहे, कारण त्यामध्ये कुलदेवतेचा आशीर्वाद आलेला असतो. हे कुंकू आपण जर भाळी लावलं आणि आपल्या कार्यासाठी गेलं तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्या जीवनामध्ये आपल्याला झालेला दिसतो. ही सेवा करायची आहे. त्यानंतर याच दिवसामध्ये म्हणजेच 6 तारखेला रामनवमी आहे, म्हणून प्रभू रामचंद्रांची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून सुद्धा आपल्याला एक सेवा करायची आहे. ती सेवा सर्वांना परिचित आहे, ती म्हणजे रामरक्षा स्तोत्राचं पठण आपल्याला दररोज 11 वेळा करायचं आहे. तुम्ही ही सेवा रामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत केली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. रामरक्षा बऱ्याच जणांच्या मुखोद्गत सुद्धा असते, पाठ सुद्धा असते, म्हणून ही सेवा 11 वेळेस आपल्याला दररोज करायची आहे. अगदी 1-2 मिनिटच या सेवेला लागतात. पहिल्या 8 श्लोकापर्यंत 11 वेळेस ही सेवा आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर फलश्रुती एकदा म्हणायची आहे. अशा पद्धतीने रामरक्षा आपल्याला या चैत्र नवरात्रीच्या काळात किंवा रामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत पठण करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. दिसायला जरी साधी असली तरी सुद्धा आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, जे संकट आहेत त्यातून सुख समृद्धीकडे नेणारी ही सेवा आहे. सर्वजणांनी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. फक्त मासिक धर्मामध्ये 4-5 दिवस ही सेवा आपल्याला करायची नाही किंवा सुतक आल्यास ही सेवा जमणार नाही. तेवढे दिवस सोडून जेवढे दिवस जमेल तेवढे दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. या शुभ मुहूर्तावर जर आपण या सर्व सेवा केल्या तर आपल्याला अनेक पटीने, अनंत पटीने पुण्य आपल्या पदरात पडतं. म्हणून या सेवा नक्की करा आणि कुलदेवतेची आणि प्रभू रामचंद्राची.